नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, सध्याला मी भावसिंगपुरा पेठेनगरमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं जे अनधिकृत म्हणजे बांधकाम जे होतं ते सगळं बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. तर ठीक आहे, DP road plan गेला म्हणा, तिकडनं हा जो रोड सरळ गेला, याच्यामध्ये काही लोकांचे घरं होते, त्यांनी जे म्हणा अतिक्रमण जे रोडावरती वाढलं होतं, त्यांनी या सगळ्या जागा कब्जा मारला म्हणा किंवा यांनी जे काही अतिक्रमण केलं ते केलं, ठीक आहे. बट आता तुम्ही बघू शकता यांची व्यवस्था कशी झालेली आहे. हे लहान लहान लेकरं बघा तुम्ही कसे, म्हणजे आपल्या छत्रपती sambhajinagar शहरामध्ये महानगरपालिकेने शहराची पूर्ण एवढी वाट लावलेली आहे. आणखी यांच्या 20 बाय 30च्या म्हणजे 20 बाय 30च्या रोडला लोकांच्या असे म्हणजे आयुष्यभराची जमापुंजी लावलेली होती यांनी, तर यांचे कसे हाल झाले आता. आता हे लहान लहान लेकरं पावसा पाण्याचे कुठं जातील बघा, यांचा कसा पसारा पडलेला आहे. तर ही महानगरपालिका आहे, म्हणजे महानगरपालिकेच्या कर्मचारी एवढे रुंद मनाचे कसे असू शकतात? म्हणजे छत्रपती sambhajinagar शहरामध्ये कोणाचा धाक राहिलेला आहे की नाही? DP रोडमध्ये ठीक आहे, DP प्लॅनमध्ये ही जागा जाती, जाऊ द्या, काही विषय नाही, पण त्यांच्यापाशी त्यांचं काही चुकलं असेल. दादा, तुमच्यापाशी तुमच्या जागेची रजिस्ट्री होती का?
हो, होते ना, रजिस्ट्री होती. नोटीस पाठवली तर त्यांना दाखवली नोटीस. कोर्टामध्ये केस पण चालू आहे. त्यांना वकील त्यांना म्हणलं सही करून द्या, वकिलांनी हे दिलंय. ते आता सध्या याच्यामध्ये कोर्टामध्ये. ते आता यांनी काय केलंय, कोर्ट जेव्हा बंद असतं तेव्हा हे याच्यामध्ये हे करतात आणि यांना काय पॉलिटिक्सचा सगळा सपोर्ट भेटतोय. बाकीकडं पण रस्ते बाकी आहे, पण तिकडं कसं आहे, त्यांचे सगळे हप्ते वगैरे सगळे बांधलेले असल्यामुळे ते पहिले जिकडनं काही भेटत नाही त्या बाजूला ते पहिले हे करताय. DP plan सगळीकडेच आहे, तर सुरुवात कुठून करायला पाहिजे, शेवटीपासून का सुरुवातीपासून? तर हेच आम्हाला याचं विचारायचं आहे का हे सगळं सरसगट अन्याय चालू आहे महानगरपालिकेचा आहे ना, मनोमन कारभार चालू आहे. त्यांना जे मनात येईल, जे पॉलिटिक्स वरतून सांगतील ते त्या हिशोबानं वापरतायत. ते बाकीचं जिकडं रस्त्याची गरज आहे तिकडं सोडून देत आहे. जिकडं 20-25 घरं असताना तर इथं हा रोड करताय 50 फुटाचा, जिथं इकडं यायला रस्ता नाहीये, इथं 20-20 फुटाचा रस्ता असून सुद्धा ते तिकडं कारवाई न करता इकडं कारवाई करताय. म्हणजे हा सर्रास गरिबावर अन्याय आणि अत्याचार चालू आहे.
आता हे रोडावर बसणार आहे आपण.
बाकीचं काही हे नाही आहे, सगळे हे वरतून सगळे मिळालेले अधिकारी आहे, सगळ्यांनी हे केलेलं आहे. हे फक्त 4 घरासाठी आम्हाला हे करताय, पलीकडनं एवढं हे असून सुद्धा.
महानगरपालिकेने तुम्हाला मोबदल्यामध्ये काही दिलं नाही का?
नाही नाही, मोबदला नाही, नाही काहीच नाही. त्यांनी सरळ सांगितलं रजिस्ट्री कुठली बी करू शकतं, कोणी बी करू शकतं, त्याच्यामुळं त्यांनी काही हे केलं नाही.
बरं, आता तुमचा हा जो
आणि त्यांनी सरळ सांगितलं का टॅक्स भरा, टॅक्स ही कोणी कोणाच्या जागेचा भरू शकता म्हणून त्यांनी एवढं सांगितलंय आणि आम्हाला हाकलून दिलं. आम्ही जागेचा टॅक्स भरत होतो, लाईट बिल घेतलेले आहे. मग महानगरपालिकेला तेव्हा आम्ही जेव्हा 10 वर्षापूर्वी जेव्हा टॅक्स भरायला गेलो होतो, तेव्हा त्यांचं काम होतं की ही जागा अनलिगल आहे, तुम्ही इथं घरं बांधू नका. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं असतं का तुम्ही तुमचे इथं बांधू नका, का हा याचं जागा आहे, आरक्षित जागा आहे. आम्ही 1999 मध्ये प्लॉट घेतलेला आहे आणि नंतर यांनी 2002 मध्ये 3 मध्ये ॲक्वायर केलेली आहे. आणि ही जी बघू शकता, ही पाठीमागची जी जागा आहे, पूर्ण हा पट्टा हा पूर्ण अनलिगल बसलेला आहे. यांना पण मग सगळ्यांनी कारवाई करायला पाहिजे, आमचं तेच म्हणणं आहे. कारण की जोपर्यंत आम्हाला याचं हे भेटत नाही तोपर्यंत यांनी तोडायला नव्हते पाहिजे. आयुक्तांना बोललो तर ते काही आमचं काही मनावर घेत नाही. ते पण सगळे मिळालेले आहे बाकीचं.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की महानगरपालिका दबावाखाली काम करते का?
हा, दबावाखाली काम करते, सरळ सरळ आहे. कारण की यांना जिथं मोठमोठाले हे तिथून त्यांना वरून दबाव येतो, फक्त गरिबाची घरं पाडा. म्हणजे यांच्यात काय होतंय, जिथं गरिबाचे घर पाडाल तिथला कार्यकर्ता मोठा होणार. जेणेकरून जिथं सुशिक्षित लोक आहेत ते त्यांना बिलकुल हात लावत नाही आणि त्यांना बोलतही नाही. ते फक्त जे अशिक्षित लोक आहेत त्यांच्यावरच अन्याय अत्याचार चालू आहे त्यांचा बस.
बरं, आता तुमच्या लेकर बाळांचं म्हणा, तुमचा सगळा हा पसारा वगैरे घेऊन तुम्ही कुठे जाणार?
आता आम्हाला आहे ना, आमच्या जागेची रजिस्ट्री आहे. जोपर्यंत आम्हाला घरं, पक्के घरं बांधून देत नाही किंवा मग आम्हाला लिगली जागा देत नाही. आता आम्ही जिथं रजिस्ट्री घेऊन जर बांधलेला असेल रस्ता, तो जर लिगल नसेल तर मग हे शासनाने जे रजिस्ट्री करणारी रजिस्टर ऑफिसर हे हे कोणत्या यांनी करून देत आहेत, मग आम्हाला ते एक प्रश्न पडलाय.
कुठे रजिस्ट्री
हो, आहे ना, रजिस्ट्रीची आहे, रजिस्ट्रीची आहे.
बघा भावांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधली आपली जी महानगरपालिका आहे ती कुठल्या दर्जाचं काम करते. ठीक आहे ना, डीपी प्लॅन मध्ये रोड जातो, जाऊ द्या, पण गरिबाचं म्हणजे पूर्ण आयुष्याची जमापुंजी लावलेली असते घरासाठी. आज ते घर पाडून आज यांचे लेकर बघा कसे कसे रोडावर बसलेत, कसे जेवण करतायत. आता एवढा हे पसारा घेऊन पावसा पाण्याचे दिवस आहेत, हे लेकर कुठं जातील? ठीक आहे ना.